नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील नागनहळ्ळी आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांचा राज्यस्तरीय हेकेथॉन स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक. अक्कलकोट तालुक्यातील नागनहळ्ळी आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांचा राज्यस्तरीय हेकेथॉन स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक आला आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे, संचालक डॉक्टर राहुल रेखावार यांच्या संकल्पनेतून यावर्षी प्रथमच हेकेथॉन या स्पर्धात्मक कार्यक्रमाचे आयोजन शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये करण्यात आले होते. हेकेथॉनने मानवी कौशल्याचा 15 विषयांचा समावेश करून त्यावर आधारित राज्य प्रदर्शनाचे आयोजन दिनांक 12 मार्च रोजी पुणे येथील बालेवाडी स्टेडियममध्ये करण्यात आले होते. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातून 88 स्पर्धकांची निवड करण्यात आली होती. अक्कलकोट तालुक्यातील नागनहळ्ळी आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी बहुउद्देशीय कृषी यंत्राची निर्मिती केली. त्यास राज्यातून शासकीय गटातून प्रथम क्रमांक प्राप्त झाले आहे. केबीएन माध्यमिक आश्रम शाळा नागनहळ्ळी येथील विद्यार्थी जमीर जमादार, जुबेर जमादार व बसवराज आजुरे या विद्यार्थ्यांनी याची निर्मिती केली असून शेतातील तण काढण्यासाठी, औषध फवारणी करण्यासाठी व शेतातील कामासाठी याचा वापर करता येतो. या विद्यार्थ्यांना प्रशालेतील विज्ञान शिक्षक शंभुलिंग बशेट्टी, रवींद्र नवले, अमोल पाटील, प्रयोगशाळा सहाय्यक नुरदीन शेख यांचे मार्गदर्शन लाभले. राज्य शैक्षणिक व संशोधन परिषदेचे संचालक राहुल रेखावार, योजना विभाग संचालक महेश पालकर, बालभारती पुणे संचालक कृष्णकुमार पाटील, क्रीडा विभाग पुणे संचालक हिरालाल सोनवणे, उपसंचालिका डॉक्टर कमलादेवी आवटे या मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आले. या यशाबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षक यांचे संस्थेचे सचिव जावेद पटेल, प्राचार्य I am Mujawar, मुख्याध्यापक RG Shaikh व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले.
की मी हे यंत्र बनवलेलं आहे. जसं समजा की आता आजच्या जमान्यात बघितलं तर शेतकऱ्यांना लेबर लवकर भेटत नाही आणि शेतकरी जेव्हा फवारणी करत असतो, त्याच्या तोंडावर औषध उडतं आणि त्याला काहीतरी इजा होतात आणि उन्हात त्याला पाठीवर घेऊन, ओझं घेऊन त्याला उन्हात काम करावं लागतं. यावर उपाय म्हणून मी हे यंत्र बनवलं. तर हे यंत्र जे आहे ते पूर्णपणे रिमोट कंट्रोल आपण ऑपरेट करू शकतो याला. म्हणजे याची रेंज आहे 30 मीटर. 30 मीटर लांब राहून आपण त्याला रिमोट कंट्रोल करून मोबाईलद्वारे आपण याला ऑपरेट करू शकतो. आता समजा की आता शेतकऱ्यांचं लेबरची जी कॉस्ट आहे ते सुद्धा ह्याच्यामुळे आपण वाचवू शकतो आणि आपले घरचे स्प्रे पैसे सुद्धा आपण ह्याच्यानं वाचवू शकतो. कसं तर या सौर ऊर्जेवरनं आपण याला चालवू शकतो. त्यासाठी मी खाली सर एक बॅटरी बसवलेली आहे. त्या बॅटरीला चार्ज करण्यासाठी सोलर प्लेट्स बसवलेले आहेत. त्या सोलर प्लेट्समध्ये बॅटरी चार्ज होते आणि याला यंत्र आहे मोटरमध्ये ऑपरेट होतं. त्याच्यानं काय काय काम करता येईल सर आपल्याला? तर आपण दोन पिकांच्या मधलं जो अनवॉन्टेड गवत असतो, ग्रास असतो, त्याला कट करण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. कसं म्हणजे खाली सर मी कटर बसवलेला आहे, त्या कटरद्वारे आपण तो ग्रास कट करू शकतो. तो ॲडजस्टेबल कटर आहे सर. आपण ग्राउंडवरचा ग्रास सुद्धा आपण याच्याने कट करू शकतो. आणि दुसरं मी हे नोझल बसवलेलं आहे. हे ATR 60चे नोझल्स आहेत हे आणि हे नॉर्मल नोझल्स आहेत. म्हणजे ATR जे आहे ते कमी पाणीमध्ये आपण जास्त एरिया जे आहे ते फवारणी करू शकतो आणि याच्यानं आपण स्प्रे म्हणजे फॉग तयार करू शकतो. दुसरं हे नोझल्स आहेत. आता समजा की नोझलनं आपण स्प्रे करू शकतो फक्त. हे चेंज करता येतील सर आपल्याला, चारे असले बसवू शकतो किंवा ATR 60 सुद्धा आपण बसवू शकतो. आणि तिसरं काम ह्याच्यानं होतो तो म्हणजे आपण पेरणी सुद्धा ह्याच्यानं करू शकतो. इथं खाली बघू शकतो सर, इथं पेरणीसाठी बनवलेलं आहे. त्याच्यानं आपण पेरणी सुद्धा करू शकतो. म्हणजे एकाच वेळेस शेतकरी अनेक कामं करू शकतो, तेही लांब राहून. आता फवारणी करत असताना त्याच्या तोंडावर उडणं आणि त्याला इजा होणं ह्याच्यापासून सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. आणि शेतात दुसरं म्हणजे चोरी होते किंवा शेतकरी कुठेही जाऊ शकतो, त्यासाठी मी इथे GPS बसवलेलं आहे. त्या GPS द्वारे आपण ह्याला ट्रॅक करू शकतो. जर कोणी ह्याला घेऊन गेलं तर लगेच आपल्या मोबाईलला त्याचे लोकेशन भेटतं की हा कुठं आहे आणि बीप सुद्धा करतो की आपल्याला लोकेशन याचं पाठवतं लगेच. आणि पुढं हे 360 GoPro camera बसवलेले आहे सर. त्या कॅमेऱ्याद्वारे आपण काम व्यवस्थितपणे होऊ लागले का नाही ते बघू शकतो. आता समजा की ग्रास कटिंग करत असताना ते ग्रासच्या पुढं कुठला दगड किंवा काहीतरी आलंय का हे आपण या कॅमेऱ्याद्वारे मोबाईलवर डायरेक्ट बघू शकतो लाईव्ह आणि याला थांबवू शकतो.
मोबाईल याने
हा, हे कीवर चालतं सर. हे की जर स्विच ह्याचा ऑफ केलं तर हे लगेच बंद होतं आणि की ऑन केलं की ऑन होतं. फवारणी.
मॅडम थोडंसं बाजूला.
सर.
बंद कर, बंद कर, बंद.
सर, जेव्हा ते जमिनीत जातं त्याला ती स्पीड त्याची मेंटेन होते आणि खाली त्याला हे टच होणार नाही.
त्यात बियाणं भरून ठेवायचं नाही.
हा, भरून ठेवतो. बियाणीसाठी सर आम्ही हे बसवलं, इथून बियाणे आपण इंजेक्ट करू शकतो. आणि सर, या पाण्यासाठी खाली 3 लिटरची टँक सुद्धा सर इथं खाली बसवलेली आहे.
3 लिटर.
3 लिटरची.
3 लिटर किती वेळ चालेल?
3 लिटर सर, आपण हे डेमो पीस आहे सर. आज जर ह्याला मोठं बनवलं तर हे स्टील फ्रेम किंवा लोखंडाच्या फ्रेममध्ये बसवू शकतो आणि आपण टाकीची कॅपॅसिटी सुद्धा वाढवू शकतो. आणि दुसरं म्हणजे हे RC controller आहे सर, ह्याच्याद्वारे मोबाईलला कंट्रोल करू शकतो. आणि बॅटरीची कॅपॅसिटी आहे 4 तास. 4 तासाचा बॅटरी बॅकअप आपल्याला मिळतो.
कल्पना कशी तुमची?
सर, वडील शेतात काम करतात, आम्ही पण जातो शेतात. ग्रामीण भाग नागनहळळी अक्कलकोट, तिथून आम्ही आलो. तर शेतात जात जात बघितलं की लेबर लवकर भेटत नाही, आम्हाला शेतात काम करावं लागतं आणि कॉस्ट त्यांची 500 550 आहे आणि तसं कामसुद्धा ते करत नाही. आणि वडिलांना ते पंप पाठीवर घेऊन उन्हात काम करावं लागतं, त्याच्यावरूनच हे केलं सर. आणि ह्याच्यात एकदा सर्व काही केलं नाही, डेव्हलप करत करत आलो सर.
अभिनंदन.
Thank you.